साईड अशी एंट्रन्स आहे. Welcome back to channel, welcome back to new video. तो आज आपण चाललो आहे babulnath temple, जे 300 वर्ष जुनं असं मंदिर आहे मुंबईतलं. करंटली मी मुंबईत आहे. खूप म्हणजे लास्ट व्लॉग होता आपला नाशिकचा, तिथून हा कंटिन्यू करतोय नाशिकचा आपला दाजीबावीरचा. त्यानंतर रंगपंचमी होती, पण मला कामानिमित्त नाही जमलं रंगपंचमी यावेळीची नाशिकची एक्सप्लोअर करायला आणि एक्सपिरियन्स करायला. बट ठीक आहे, चालते, नेक्स्ट इयर प्लॅन करू. बट आज सॅटर्डे होता, सुट्टी म्हणजे होता टाईम माझ्याकडे, तर विचार केला की चला एक्सप्लोअर करू. तर मग babulnath temple माझ्या डोक्यात खूप दिवसांपासून होतं की जायचं जायचं आहे, खूप ऐकून होतो. सो आज चाललो आहे, निघतोय आता. आता वाजले अराऊंड आपले 3 वाजता निघतोय इथून. आता मी करंटली आहे घनसोलीमध्ये. घनसोलीवरनं आपण जाऊ ठाणे, ठाणेवरनं पुढे जर्नी तुम्ही बघाच. सो आता लवकर निघू, कारण टाईम होतोय आपल्याला. मला गोल्डन आवर पण पाहिजे की जुहू बीचला पण जाणार आहे, तिथून जवळच आहे. तर let's see कसा प्लॅन होतो, काय होतो. मराठी हिंदी मिक्स चालेल, वन टाईम माय बच्ची. तर निघूया आता without wasting any time, let's go. हा आपला रूम आहे बाय the way, PG 2 महिन्यासाठी. नंतर बघू पुढचा प्लॅन काय ठरतो, बट यस असं आहे सगळं. So let's go. इथला ना सीन काय माहिती आहे का, कोपरखैरणे आणि जसं घनसोली खूप स्टेशन आहे ना इंटरनली कनेक्टेड आहे. म्हणजे कसं सांगू मी, बाय रोड कनेक्टेड आहे नाही का भाई, पण त्याचे स्टेशन वेगवेगळे आहे. जसं आता हे स्टेशन आहे नाही का, झूम कसं होईल, हां हे एक स्टेशन आहे कोपरखैरणे, म्हणजे नाही का बाय रोडला कनेक्टेड आहे, जवळ आहे, बाय वॉक तुम्ही जाऊ शकता. पण मोस्टली पब्लिक बोलतो लोकलच प्रिफर करते. हे आलं कोपरखैरणे स्टेशन. चला मग जाऊया, बघू कसं आहे babulnath आणि पुढची जर्नी म्हणजे इथून कोपरखैरण्यावरनं पुढं कसं जायचं आणि पुढं काय काय करायचं. Let's go.
सांसें मेरी लगे तुझ संग हर एक।
ठाण्यावरनं आता दादर आलो, दादरवरनं आता परत चर्नी रोड जायचे. चर्नी रोडपासून जवळच आहे. So this is Patkar road. Patkar रोडचे असे अभि सिर्फ 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. सो 2 मिनिटात टेम्पलला पोचू आपण. मुंबई एक्सप्लोअर करणं म्हणजे भारी फिलिंग आहे, पण ना सीन असा होतो की म्हणजे घामला येतो नाही का, लय लय ऊन ऊन तर नाही. आता इथून सनसेटचा टाइम झालाय, बट एक असं चिकट सारखं वातावरण, ह्युमिडिटी
अच्छा, हमको सिखा रिया है।
ह्युमिडिटी बोलता ना इकडची पब्लिक, ह्युमिडिटी फार आहे. नाहीतर एवढं नाही, बट म्हणजे गरम खूप होतो. Yes, finally reach.
babulnath mandir और अभी अंदर चलते, अंदर जाके देखते कैसा क्या है. Let's go. So अशी एंट्री आहे. नाईस एंट्री तर भारी आहे. म्हणजे आजूबाजूला पूर्ण रेसिडेन्शियल एरिया आहे. माझा आवाज कमी येत असेल, बट let's see कसं होतं. इथून चालून आलो, आता वरती जायचंय. वरती मेन मंदिर आहे I guess. आणि हे इथं वेगवेगळे टेम्पल्स आहेत. जसं आहे देवीचं, हे पण काहीतरी देवीचंच आहे. आणि इकडं काहीतरी रेसिडेन्स राहतात वाटतं. इथून वर चालले. सो let's go. वरती काय अजून बघू. Are given 11 lessons from Lord Shiva you can apply to your life. Har Har Mahadev. So let's go inside. Let's go inside. अशी एंट्रन्स आहे. हो, इतनी बडी लाईन सर्व मागेपर्यंत. मंदिर आहे ये आणि हे मंदिर मेन मंदिर आहे. जसं हे बेलाचं पान घेतलं, हे मेन मंदिर आहे. पण इथं अलाउड नाही मध्ये व्हिडिओ, सो व्हिडिओ काढला नाही मी इथून मधून. सो एक अशी ही मंदिर परिसर आहे, भारी आहे पण वाईब तर भारी आहे. सो आता मी दर्शन घेतो मध्ये आणि मग बोलतो. हा असा वॉक इन, सगळे टेम्पल्स म्हणजे फ्रेम्स लावलेले सगळे देवाचे राजभोग, स्काय वॉक सारखे. हे किती भारी आहे. ही स्काय वॉक जसा असतो, हे समोर आपला जुहू बीच, समोर याच्या समोर जुहू बीच समोरच दिसतो हा वाला. कालचा ब्लॉग एंड करायचा राहून गेला, मी लेट आल्यानंतर डायरेक्ट झोपून गेलो. बट यस, babulnath mandir एकदम स्पिरिच्युअल वाईब. म्हणजे नाशिक पुण्यातले बरेचसे टेम्पल्स मी व्हिजिट केले, जी ती वाईब, जो तो ऑरा होता तो सेम babulnath मंदिरात पण होता. म्हणजे मी खूप ऐकलेलं मुंबईचं babulnath mandir फार फेमस आहे असं तसं, म्हणजे ऑलमोस्ट 300 वर्षापूर्वीचं आहे ते. सो येस, बहुत सही एक्सपिरियन्स था, मस्त एक्सपिरियन्स होता एकदम. म्हणजे आहे मंदिर एक थोडं कंजस्टेड नाही म्हणता येणार, बट खूप जुना काळातलं मंदिर आहे आणि त्यामुळे ते असं स्टेअर्स वगैरे त्याला तुम्ही व्हिडिओत मागे पाठच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच असेल. आणि आजूबाजूला सगळे रेसिडेन्शियल वगैरे एरिया आहे. मेन मुंबई चर्नी रोड घेऊन जातो. सो तिथल्या लोकांची तर किती भारी वाईब की म्हणजे. आणि सर्वात महत्त्वाचं महादेवाची जी पिंड आहे तिथं वगैरे ते खरंच भारी आहे, बघण्यासारखं आहे. आणि म्हणजे दर्शन तर एकदम भारी झालेलं, बट तिथं मध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, सो मी ब्लॉग तिथं करू नाही शकलो. बट त्याच्या नियर बाय आउटसाईड जे बाकीचे टेम्पल्स होते ना, ते नक्कीच तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले असतील. म्हणजे आता मराठी पण कंटिन्यू करू आणि हिंदी पण, हिंदी मराठी मिक्स ब्लॉग्स येतील. सो यस, असा ब्लॉग होता. काल रात्री मी ब्लॉग एंड करायचं विसरलो. आज आहे संडे, मॅच पण आहे आज आपली CSK versus MI 7:30ला, so ती पण बघायची. पण हा ब्लॉग एंड करायचा होता ना, आज आहे प्लॅन माझा बाहेर जाण्याचा. सो कुठे जातो आणि काय प्लॅन होतो let's see. So next ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. सो यस, हा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय आणि जय श्रीराम.
सांसें मेरी लगे तुझ संग हर एक लम्हा, खो न जाऊं मैं तुझ में कहीं।